हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर खूप दिवसानंतर आज आपला मोठा व्लॉग आलेला आहे, कारण मी घरात असते, त्यामुळे मग घरातले मोठे मोठे नाही करत, छोटे शूट करते. तर आज विचार केला बाहेर चाललो आहे म्हणून मग मोठा शूट करावा. तर मला कमेंट करून सांगा की मी अशी पिवळी पिवळी होऊन कुठे चालली असेल, कुठे आपण पिवळे कपडे घालून जातो, गेस करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तसं तुम्हाला लास्टला कळेलच, पण तरी देखील तुम्ही जर अगोदर ओळखलं असेल तर मला नक्की कमेंट करा. तर सकाळी सकाळी निघालो, त्यानंतर ना माझी बिलकुल इच्छा नव्हती जाण्याची, कारण कसं होतं ना, सॅटर्डे संडे हे दोनच दिवस असतात की जे मला झोपण्यासाठी भेटतात. आणि मग हे जायचं म्हटलं ना की मग ते पूर्ण दिवस आहे ना ट्रॅव्हलिंगमध्ये ना आराम भेटत ना काय भेटत. हा जास्त दिवसासाठी जायचं असलं तर माणूस थोडं फिरतं, आराम वगैरे करतो, पण असं 2 दिवसात जाऊन यायचं म्हटलं ना की तो बिलकुल आराम होत नाही, त्यामुळे मग खूप हालत खराब होऊन जाते. पण आता करणार काय, पूर्ण फॅमिली चालली होती त्यामुळे मग मला देखील जावं लागलं. तर कोण असं टनलमध्ये गेल्यानंतर, टनल म्हणजे बोगदा, आमच्याकडे याला बोगदा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. तर बोगद्यामध्ये गेल्यानंतर कोण असं ओरडतं मला नक्की सांगा. तर दुपारपर्यंत काही चहा पाणी नाश्ता काहीही भेटलं नव्हतं, म्हणून मग आहे ना दुपारी एक हॉटेल बघितलं, कारण की बाकीच्यांचे उपवास होतं, मी, ताई आणि नायरा आम्ही तिघीच बिना उपवासाचे होतो, म्हणून मग आम्ही दुपारी एक हॉटेल बघितलं आणि मग जेवायला थांबलो. तर तिथे जेवण देखील काय भेटलं नाही आम्हाला. ॲक्च्युली नाश्त्याचं मिसळ वगैरे असं खायचं होतं, पण ते पण भेटलं नाही, म्हणून मग आहे ना भाकरी आणि शेवभाजी घेतली आणि खाल्ली. तर आम्ही सगळे येल्लो येल्लो दिसतोय, ज्यांच्याकडे येल्लो होते त्यांनी येल्लो घातलं होतं, ज्यांच्याकडे नव्हतं मग त्यांनी त्यांचं कलरफुल घातलं. आणि ही आमची फॅमिली आहे, कॅमेरामॅन आहे तर माझे हसबंड, त्यांना तुम्ही अगोदर बघितलेलंच आहे. तर मग आम्ही जेवायला बसलो, तर नायराने मॅगी घेतली होती, कारण सॅटर्डे होतं आणि तिला मॅगी हवी होती म्हणून तिने मॅगी घेतली. आम्ही भाकरी आणि भाजी घेतली, त्याच्यामध्येच हे करावं लागलं, समझोता करावा लागला, कारण जी मिसळ खायची होती तिथे मिसळ नव्हती, म्हणून मग काय करणार. तर त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास करायचा होता म्हणून, आणि लेट पण झालेलं होतं, कारण पुढे जाऊन आहे ना राहण्याची सोय पण करायची होती, त्यामुळे मग सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होता. आजची रात्र तर राहण्यासाठी सोय करावीच लागेल, कारण गावासाईडला थंडी पण जास्त आहे आणि मग खूप लेट झालं की मग राहण्याचा खूप प्रॉब्लेम होऊन जातो. म्हणून मग आहे ना लवकर निघालो होतो तसं आम्ही, पण आमचं ते ब्लूटूथ राहिलं घरात आणि आम्हाला रिटर्न यावं लागलं, म्हणून मग सगळ्यात मोठं हे झालं, प्रॉब्लेम झाला. पण करणार काय, ठीक आहे ना, आलो घेतलं. नंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात केली, तर मस्त असा पुढचा प्रवास चालू झाला होता. आणि खरोखर गावी जाण्याचा आनंद खूप चांगला असतो, पण कधी कधी मला खूप म्हणजे अगोदर मला खूप आवडायचं फिरायला जायला, पण हल्ली मला जास्त फिरायला जायला आवडत नाही, कारण आल्यानंतर मग ती दगदग एवढी होऊन जाते. आणि हे कोणी ओळखलं का हे लोकेशन कुठलं होतं, तर हे साताऱ्यामधलं होतं. तर आम्ही चाललो होतो साताऱ्याला आणि मग आम्ही पूर्ण फॅमिली चाललो होतो, कारण आम्हाला करायचं होतं देवदर्शन, त्यासाठी आम्ही निघालेलो होतो देवदर्शन करायला. तर मग मस्त असं दुपार सकाळी नाश्ता केला, त्यानंतर मग 4 वाजेपर्यंत आहे ना आम्ही 3:30पर्यंत पोहोचलो होतो, 4 वाजेपर्यंत, हां 4 वाजेपर्यंत साताऱ्यामध्ये पोहोचलो होतो. पण आम्ही राहण्याची सोय करण्यासाठी आहे ना आम्हाला 2 तास आम्ही साताऱ्यामध्ये फिरलो, पण आमची राहण्याची सोय झाली नाही. त्यामुळे मग आम्हाला नंतर आमचा प्लॅनिंग चेंज करावा लागला. म्हणून मग छास पिलो आणि हे कुठे आलो आम्ही बघा. तर मग नंतर मग आम्ही राहण्याची सोय झाली नाही म्हणून मग आम्ही पुन्हा पुढे गेलो पालीला. पालीला पालीचं दर्शन करायचं होतं. तिथे खंडोबाचं मंदिर आहे. तुम्ही नसेल गेलाल तर नक्की एक वेळेस जाऊन आणि दर्शन करून घ्या. तर हे आमचं कुळदैवत आहे म्हणून खूप दिवस झाले, खूप दिवस नाही वर्ष झाले म्हणून दर्शन करायला गेलो होतो. आणि बघू शकतास, जसं म्हणतात ना सोन्याचं जेजुरी, तसंच काही इथलं आहे ना एक एवढं एकदम पिवळं पिवळं पूर्ण सगळीकडे भंडारा भंडारा उधळलेला होता आणि मस्त असं पिवळं पिवळं झालेलं होतं. नाही बघा, जसे माझे कपडे पिवळे होते ना तसं सगळं तिथलं आजूबाजूचा परिसर आहे ना एकदम पिवळा पिवळा होता. तर मी याच्या अगोदर पण खूप वेळा गेली आहे इथे पाली, श्री क्षेत्र पाली आहे साताऱ्याला. पालीलाच गेलेलो होतो, जेजुरीला नव्हतो गेलो. तर मग पालीचं दर्शन घेतलं, खंडोबारायाचं दर्शन घेतलं. त्यानंतर मग थोडंसं एक दोन व्हिडिओ शूट केले, रील शूट केलं आणि मग आहे ना पुढे मग, कारण की पुढचा प्रवास पण करायचा होता आम्हाला, रिटर्न यायचं होतं वाईला, त्यामुळे मग लेट होत होतं आणि आम्हाला इथेच खूप लेट झालं होतं. तर ही रील बनवायला गेलो, तर मी ही रील अपलोड करेल, जमली की नाही मला नक्की कमेंट करून सांगा, कारण आहे ना शूट करणारे थोडेसे आमचे अनपढ आहेत, त्यामुळे मग ते नाही झालं तेवढं चांगल्या प्रकारे. म्हणून मग जसं जमला तसं केलं. तर खरोखर इतकं छान वाटत होतं ना पालीला, कारण आत्ता थोड्या दिवसापूर्वी जत्रा झालेली आहे म्हणून जास्त एकदम असं पिवळं पिवळं झालेलं होतं. आणि इथे हे बजरंगबली सॉरी गणपती बाप्पा होते, त्यांचं पण दर्शन केलं. गणपती बाप्पानंतर तिथेच बाजूला आहे ना बजरंगबलींचं पण मंदिर होतं आणि सगळे जे उपवासवाले होते त्यांचा आज सॅटर्डेचा उपवास होता, बजरंगबलींचाच उपवास होता, म्हणून मग त्यांनी देखील तिथे पण जाऊन त्यांनी दर्शन करून घेतलं, कारण मग उपवास सोडायला ते पण मोकळे झाले. तर मग आमच्या नवरोबांचा उपवास होता म्हणून मग त्यांनी पण तिथे जाऊन दर्शन केलं. मग म्हटलं आता एवढे आपले शूट घेतलेलं आहे, एवढा व्हिडिओ शूट केलेला आहे, तर आपण पण थोडाफार त्यांचा शूट घ्यावा, म्हणून मग मी पण त्यांचं थोडंसं शूट घेतलं. ॲक्च्युली इथे आम्हाला थोडंसं आणखीन चांगल्या प्रकारे शूट करायचं होतं, पण ते जमलं नाही कारण लेट झालं होतं त्यामुळे. आणि बघा किती पिवळं पिवळं, आणि इथे भंडारा उचलून उचलून खालचा जो आहे ना तो खेळण्यात एक वेगळीच मजा असते. तो गोळा करून करून आम्ही आहे ना तो उधळत होतो फक्त. तर खूप त्याच्यामध्ये पण खूप छान वाटत होतं जेव्हा ते तिथलाच भंडारा गोळा करून करून आणि हे करत होतो. आणि तिथे लग्न झालेले आहे ना 4 ते 5 जोडपे आलेले होते, जे आहे ना नवरीला, म्हणजे कसं असतं ना स्टार्टिंगला जेव्हा आपण पाली किंवा जेजुरीला जातात ना नवीन नवरा नवरी, तेव्हा त्यांना आहे ना नवऱ्याला नवरीला उचलून घेऊन 5 पावलं करायचे असतात. तर मग ते ना ते करत होते, तेव्हा ते बघितल्यानंतर मला पण माझे ते लग्नाच्या वेळेचे दिवस आठवले. आम्ही जेजुरीला गेलो होतो तेव्हा मला पण नेलं होतं, 5 पावलं उचलून नेलेलं होतं. तर ते सगळे जोडपे ना नवरा बायकोला उचलून घेऊन चालला होता. आणि बघा मस्त असं भंडाऱ्याने आम्ही पण हे होऊन दर्शन करून आलो. आतमध्ये फोटो काढायला ॲक्च्युली अलाउड नाही आहे, त्यामुळे मग आतमध्ये ते हे केलं नाही. त्यानंतर मग आम्ही पुढचा प्रवास केला. खूप कंटाळा आला होता म्हणून थोडंसं शांतीने बसले, मोबाईल ठेवून दिला कारण चार्जिंग पण संपली होती म्हणून गाडी चार्जिंगला लावला आणि मग आमचा राहण्याचा बंदोबस्त झाला होता म्हणून मग रूममध्ये येऊन फक्त हे केलं, थोडंसं फ्रेश झालो आणि मग जेवणाची सोय झाली होती म्हणून हॉटेलला जेवायला गेलो. Bye bye.